Lok Sabha निवडणूक काही महिन्यांवर आली आहे. त्यामुळे एकीकडे लोकसभा मतदारसंघात मोर्चे बांधणी करत असताना महायुती आणि महाविकास आघाडीतील राजकीय पक्ष अधिकाधिक जागा मिळवण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. आता महायुतीमध्ये सुरुवातीला शिवसेना आणि भाजप हे दोन प्रमुख पक्ष होते, तर इतर छोटे मित्रपक्षही आहेत. पण अजित पवारांच्या नेतृत्वाखालील एक मोठा गट महायुतीत सामील झाला. त्यामुळे लोकसभेच्या जागा वाटपाचा तिढा वाढलेला आहे. अजित पवार गटाकडून जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा प्रयत्न होतोय. तशी भूमिका छगन भुजबळ यांच्याकडून मांडली गेली आहे. त्याला उत्तर शिंदे गटाच्या खासदारानं स्पष्ट भाषेत दिलंय. शिवसेनेचे खासदार Krupal Tumane यांनी बावीस जागांवर दावा केलाय. शिवसेनेनं गेल्या लोकसभा निवडणुकीत बावीस जागा लढवल्या होत्या. बावीस जागा या निवडणुकीत आम्हाला हव्या आहेत. आमचे सध्या तेरा खासदार असले तरी अठरा खासदार निवडून आले होते, पण बावीस जागा आम्ही लढलो होतो. त्यामुळे आमची मागणी बावीस जागांचीच आहे, अशी भूमिका तुमाने यांनी मांडली आहे.
आता आम्हाला बावीस दिल्या, त्यांना बावीस दिल्या, तर मग आता त्याच्याबद्दल भाजपवाल्यांनी विचार करावा, परंतु हे शक्य नाही. असं काहीतरी बोलायचं म्हणून आज सध्या आम्ही बघतोय टी व्हीवर हाच वार सुरू असते नेहमी, परंतु असं होत नाही की परत तोच फॉर्म्युला आहे. आम्ही विदर्भामध्ये तीन आम्ही जिंकलेलो आहे आणि सहा सीटा भारतीय जनता पार्टी जिंकलेली आणि एक सीट अपक्ष आलेली आहे. तर त्यामुळे राष्ट्रवादी मागच्या वेळेला किती लढली याचा अभ्यास त्यांनी करावा.
तसंच आम्हाला जितक्या जागा तितक्या राष्ट्रवादी अजित पवार गटाला असं भुजबळ यांना बोलायला काहीच लागत नाही. मी म्हणतो की आम्हाला अठ्ठेचाळीस जागा द्या, मिळणार आहे का? बोलणं आणि प्रत्यक्ष मिळणं यात फरक आहे, हे त्यांनाही माहीत आहे. त्यांच्याजवळ तरी उमेदवार कुठे आहेत? जे निवडून येऊ शकतील त्यांनाच उमेदवारी मिळेल, असा टोलाही तुमाने यांनी भुजबळांना लगावलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.